पोरांनो, जास्त शिकू नका. BE करता, इंजिनिअरिंग करता, डॉक्टर करता, BSc, graduation सगळं करता आणि सगळं करून काय 5-10 हजाराची नोकरी. अरे ते हॉटेल भाग्यश्री केवढं फेमस झालं. फॉर्च्युनर घेतली बाबाने बायकोसाठी. बायकोचं कधी म्हणतो, बायकोचा वाढदिवस कधी म्हणतो, आज माझा वाढदिवस 1 जून, हॉटेल बंद, यावंच लागेल. क्वांटिटी आणि क्वालिटी चिकन मटन खाण्यासाठी यावंच लागेल. आणि घरी काय होते, इथे बाजरीचे वडे होत आहे. बाजरीचे वडे खाऊ नका. हा हॉटेल भाग्यश्री असं काहीतरी करा. हा म्हणजे जेणेकरून काय होईल, धंदा करा, स्वतःचा धंदा करा, व्यवसाय करा. काय रे बेटा, काय करा?
दंडा दंडा
व्यवसाय, व्यवसाय करा आणि काहीतरी छोटं मोठं चहाचं दुकान टाका, चहाचे हॉटेल टाका. म्हणजे भविष्यात तुम्ही नरेंद्र मोदी होणार. कोण होणार? मोदी बाबा होणार. <laughs> कोण होणार? <laughs> मोदी बाबा होणार. हां, मोदी बाबा की जय हो, चाय पाणी की सोय हो.
दीदी, दाखव कोणती चप्पल चावली तुम्ही.
चांगलं आहे, गेली पटकन.
इथे का? नको ना.
चांगलं म्हटलंय लवकर.
इथे आहे का? इथे आहे ना?
जेवण.
इथं.